पंढरपूर तालुक्यातील नारायण चिंचोली येथे सूर्यनारायण यात्रेनिमित्त सूर्यनारायणाची पूजा सोलापूर दूध संघाचे चेअरमन व जिल्हा परिषद सदस्य रणजीत भैय्या शिंदे यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. तसेच कागदी वस्ती रोडचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी पार्टी प्रमुख बापूरावजी कोले यांनी रणजीत भैय्या शिंदे यांचा सत्कार केला. यावेळी सुभाष माने सर, ग्रामपंचायत सदस्य नवनाथ कोले, ग्रामपंचायत सदस्य बळी बनसोडे, धर्मराज नलवडे, आप्पा वाघमोडे, श्रीकांत नलवडे, श्रीमंत खरात, लक्ष्मण कोले मेजर, स्वप्निल कोले, अभिजीत कवडे, महेश गुंड, अमित कोले, संजय माने, अनुप मोरे, आप्पाराव गुंड,भाऊ मस्के, प्रभाकर सावंत, धनाजी पासले, अरुण वाघ, राजाराम शिरसागर, कारखान्याचे सुर्वे साहेब,व चिटबाय सावंत, अनिल पाटील, मकरंद कोले, अरबाज मुलानी, साजन माने, बापू घाडगे, सौरभ वसेकर, राज सावंत, योगेश कोले, सुमित कोले, सुरेश कोले, शुभम माने, सुरज माने तसेच नारायण चिंचोली ग्रामस्थ उपस्थित होते. कट्टर रयतेचा राजा प्रतिष्ठान, नारायण चिंचोली.
प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपण पुन्हा भेटूयात पुढच्या न्यूजमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.